शालेय क्रीडामध्ये विद्यार्थिनींची उत्कृष्ट कामगिरी. नुकताच मलकापूर येथे दिनांक 26 ऑगस्ट रोजी पार पडलेल्या सॉफ्ट टेनिस जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये व तालुकास्तरीय बॅडमिंटन क्रीडा स्पर्धेमध्ये माऊली School of Scholar and Junior कॉलेजचे एकूण चार संघ उत्कृष्ट कामगिरी केली आहे, ज्यामध्ये अमृता गजानन भामंद्रे विभागासाठी पात्र ठरले व 14 वर्ष वयोगटातील मुला-मुली, 19 वर्ष मुले बॅडमिंटन संघ जिल्हा स्पर्धेकरिता पात्र ठरले. माझा विद्यार्थी हा उत्कृष्ट खेळाडू व्हावा असे स्वप्न पाहणारे शाळेचे संस्थापक आदरणीय ज्ञानेश्वर दादा पाटील आणि मुख्याध्यापिका मृणालीताई पाटील यांनी विद्यार्थी व शाळेचे क्रीडा शिक्षक श्री विश्वजित ठाकूर, सर्व टीम यांचे कौतुक केले व यापुढच्या वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.